हसली खेळली ती वाढली माहेरात आणि मैत्रिणी समे मौज केली दिन रात. प्रत्येक आई बापाचं स्वप्न असतं माझ्या मुलीला नवरी पाहायचं आहे. प्रत्येक आई बापाचं स्वप्न असतं. मैया तेरे आंचल की मैं तो ऐसी गुड़िया रे, तूने मुझे जन्म दिया, मैया तूने मुझे जन्म दिया. ला ला. रत्नासारखी जतन केली. महिला मंडळ, 3.5 वर्षाची ती चिमुकली, तिला काय कळलं असेल सांगा? तिला भावना नसतील कळल्या, कळल्या असतील का? नाही. म्हणून मला सांगा, 18-19 वर्षाच्या मुलीवरती जेव्हा अत्याचार होतात, ती सांगू तरी शकते आहे की ती माझ्यावरती यांनी असं असं केलं, पण त्या लेकराने कोणाला सांगायचं? आणि त्या नराधमाने दगडाने चेचून त्या मुलीची हत्या केली. सरकारला मला तर वाटतं अवघा देश एक व्हायला पाहिजे आणि सरकारला जबाब विचारायला पाहिजे की तुम्ही बलात्कार करणाऱ्याची राखण का करता, त्याला पब्लिकच्या हवाले का करत नाही? जसं त्याने कृत्य केलं तसंच त्याच्यासोबत करायला पाहिजे, तेव्हा हे अत्याचार बंद होतील. महिला मंडळ, म्हणून ती लेकीची आई काय म्हणते, रत्नासारखी जतन केली, पण चिमणी माझी उडून का गेली, चिमणी माझी उडून का गेली. रत्नासारखी जतन केली, रत्नासारखी जतन केली.
Hello, hello.
चिमणी माझी उडून का गेली, चिमणी माझी उडून का गेली.
चिमणी माझी उडून गेली, चिमणी माझी उडून गेली.
चला.
दारामध्ये सभा मंडप सजलेला आहे, पै पाहुणे बसलेले आहे, सगळे सोयरे बसले, महिला मंडळ, लेकीचं लग्न होत आहे, हळद लागलेली आहे आणि ती आई म्हणते की माझी लेक नवरी रूपामध्ये कशी दिसते. प्रत्येक आई बापाचं स्वप्न असतं माझ्या मुलीला नवरी पाहायचं आहे, प्रत्येक आई बापाचं स्वप्न असतं. म्हणून ही मुलगी म्हणते, माझी आई रडते, माझी आई रडते पदराला धरून, माझी आई रडते पदराला धरून, माझी आई रडते पदराला धरून. आणि काय म्हणत आहे, माझी हरण चालली कळप सोडून, हरण चालली कळप सोडून.
चिमणी माझी उडून गेली, चिमणी माझी उडून गेली.
आसा महिला मंडळ, आई म्हणते, काय म्हणते आई? जावई बापूला आई म्हणत आहे, जाते लाडाची लेक आज सासरी, हो जाते लाडाची लेक आज सासरी.
जाते लाडाची लेक आज सासरी, जाते लाडाची लेक आज सासरी.
लेक एकुलती एक दिली परक्या घरी, लेक एकुलती एक दिली परक्या घरी. जाते लाडाची लेक आज सासरी, हो जाते लाडाची लेक आज सासरी.
जाते लाडाची लेक आज सासरी, जाते लाडाची लेक आज सासरी.
चला हसली खेळली ती वाढली माहेरात आणि मैत्रिणी सवे मौज केली दिन रात. केल्या खोड्या इथे आणि हुडपणाही केला, वाटे पोरीला आज बालपणा आठवला.
वाटे पोरीला आज बालपणा आठवला, वाटे पोरीला आज बालपणा आठवला.
किती आनंदानं राहिली आजवरी, किती आनंदानं राहिली आजवरी. महिला मंडळ, मला खरं सांगा, आमच्या सोनूताई किती आनंदानं आपल्या घरी राहिली असतील सांगा बरं महिला मंडळ. म्हणून हसली खेळली ती वाढली माहेरात आणि मैत्रिणी समे मौज केली दिन रात. केल्या खोड्या इथे आणि हुडपणाही केला, वाटे पोरीला आज बालपणा आठवला. किती आनंदानं राहिली आजवरी, जाते लाडाची लेक आज सासरी, हो जाते लाडाची लेक आज सासरी.
लाडाची लेक आज सासरी, जाते लाडाची लेक आज सासरी.
चला. महिला मंडळ, लेक आईला जॉब विचारत आहे. आईला काय म्हणते? मैया तेरे आंचल की मैं तो ऐसी गुड़िया रे, मैया तेरे आंचल की मैं तो ऐसी गुड़िया रे, तूने मुझे जन्म दिया, मैया तूने मुझे जन्म दिया, तेरा घर क्यों बेगाना है, मैया तूने मुझे जन्म दिया, तेरा घर क्यों बेगाना है.
चिवणी माझी उडून गेली, चिवणी माझी उडून गेली.
ऐकूया बघा. म्हणून म्हणायचंय, चिमणी माझी उडून गा गेली, असं म्हणत आहे कोण? आई. पण या बापासाठी काय म्हणायचं आहे? बापाचं नाव आलंय बघा. बाप म्हणत आहे, लेक चालली नांदाया, बाप रडतो चोरावानी. लेक चालली नांदाया, बाप रड चोरावाणी. साहेब, बाप रडतो, बाप रडतो, बाप रडतो चोरावानी, बाप रडतो चोरावानी, अश्रू ढाळीतो मोरावानी. बाप रडतो चोरावानी, अश्रू ढाळीतो मोरावानी. अश्रू ढाळीतो मोरावानी. बाप रडतो चोरावानी, अश्रू ढाळीतो मोरावानी. चला. क्या बात! बघा, या ठिकाणी बाप रडतो चोरावाणी, अश्रू ढाळीतो मोरावाणी. म्हणून मला म्हणायचं आहे, लेक चालली नांदाया, येशी पाहतो राया बाया. लेक चालली नांदाया, येशी पाहतो आया बाया. आईची, माझ्या आईची, नवरी बाई, या आईची वेडी माया, या आईची वेडी माया.
आईची वेडी माया लांब जाती या घालवाया. आईची वेडी माया लांब जाती या घालवाया. जाती या घालवाया. आईची वेडी माया लांब जाती या घालवाया. महिला मंडळ बघा, शोभे मंडोळी डोईवरा, मग पडतो दादा पडतो अक्षदा, अहो पडेल अक्षदा आमच्या लाडाच्या ताईवर, पडेल अक्षदा लाडाच्या सोनू ताईवर, अक्षदा लाडाच्या मैनावर, अहो पडतो अक्षदा माझ्या लाडाच्या मैनावर. महिला मंडळ, बाप लांब उभा आहे आणि म्हणत आहे, पोरगी नवरीबाई म्हणतात, माझा बाप रडतो, माझा बाप रडतो, माझा बाबा रडतो, माझा बाप रडतो मंडपा धरुणा, माझा बाप रडतो मंडपा धरुणा, माझा तो बाप रडतो मंडपा धरुणा. आणि काय म्हणत आहे, माझं हृदयामधलं काळीज चाललं सोडून, हृदयामधलं काळीज चाललं सोडून.
चिमणी माझी उडून गेली, चिमणी माझी उडून गेली.
चला. वा वा. महिला मंडळ, लेक कुणाची का असेना, एक दिवशी लहानची मोठी झाली, आपल्याला नाही कळत, पण शेजाऱ्याला कळतं की पोरगी मोठी आहे, आता लग्न करून द्यायला पाहिजे, आहे का नाही? आईला आणि बापाला किती जरी मोठं झालं लेकरू लहानच असत. म्हणून म्हणायचं आहे, ज्याची होती त्यानंच नेली, ज्याची होती त्यानंच नेली, ती ज्याची होती त्यानंच नेली. वरमाई वरबाप, आम्ही लावलेली माया आज वायाला गेली, लावलेली माया आज वायाला गेली.
चिमणी माझी उडून गेली, चिमणी माझी उडून गेली, चिमणी माझी उडून गेली, चिमणी माझी उडून गेली.
अहो चिमणी माझी उडून गेली.